भटकंती हा माझा छंद आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा माझी छोटीशी सॅक पाठीवर टाकून बाईक घेऊन मी एकटाच निघत असतो. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून भटकायला मी निघतो, कारण सोबत कोणाला घ्यायचे म्हटले की कारणे ऐकावी लागतात. प्रसंगी बेत अचानक रद्द पण करावा लागतो, मग हेरमोड होतो. त्यासाठी एकटाच भटकंती करत असतो. तर एकदा असाच राजगड तोरणा ट्रेक करून परतीच्या प्रवासाला निघालो होतो. खाली उतरल्यावर लहानशा हॉटेलात थोडा वेळ थांबून शीण घालवला आणि बाईकला किक मारली. गावातल्या अरुंद रस्त्यावरून माझी बाईक धावत होती. वाड्या वस्त्या रस्त्यालगतच होत्या. ते पाठीमागे टाकत मी धावत होतो. पश्चिमेला सूर्य आता हळूहळू निरोप घेत होता. एक वस्तीजवळून जाताना अचानक मला आवाज आला, हे पोरा, हे पोरा, हे थांब की रे. साठी उलटलेली एक व्यक्ती मला आवाज देत होती. अंगावर पांढरा सदर, पायजमा आणि डोक्यावर गांधी टोपी होती. पांढरी दाढी वाढलेली, चेहरा उन्हाने रापलेला, डोळे इतके बारीक होते की खोचेच्या आत काही आहे की नाही हे कळत नव्हते. माझा वेग काही जास्त नव्हता. मी थांबलो. हेल्मेटची समोरची काच उघडून नजरेने विचारले, काय हो? तो जरा लांब रस्त्यापासून खाली घराकडे जाणाऱ्या उतारावर उभा होता. मी थांबताच माझ्याकडे धावत आला. मी थांबलो. तिथे जवळच एक लहान पोरगा काहीतरी खेळत होता. माझ्याकडे तो अचानक खेळ थांबवून पाहायला लागला. एक बाई पाण्याचा हंडा घेऊन घराकडे चालली होती. मध्येच मी थांबल्याचे पाहून तिची चिडचिड झाली असावी. जणू काही मी मुद्दामूच थांबलो होतो. अरे पोरा, तू पुण्याकडे चाललायस ना व? मला जरा पुढल्या गावात सोड की, तो म्हणाला. मी असाही एकटाच चाललो होतो. त्याचे गावही माझ्या जायच्या वाटेवर होते, त्यामुळे काही हरकत नव्हती. या बसा म्हटलो मी. मी बसतो पोरा, पण माझी एक अट आहे. कसली अट बाबा? मला जरा आश्चर्यच वाटले. कोण कोणाला लिफ्ट देत आहे आणि अटी कोण घालतंय? हे बघ पोरा, मला बोलायला लई लागतंय. मी बोलत राहीन, माझं गाव येईपर्यंत बोलत राहीन. तू मात्र तोपर्यंत मला गाडीवरून खाली काही उतरायला सांगायचं नाही हा, बबुल. हा बाबा, त्यात काय एवढं, बोलायला सगळ्यांनाच लागतं की. या बसा, तिन्ही सांज होत आली, अंधार व्हायच्यात मला हायवेला लागायचं आहे. चला बाबा, बसा नीट सांभाळून. म्हातारा बक्कळ बडबड करत होता.
आधी स्वतःची इतकी इतकी माहिती देऊन झाली की मला वाटायला लागलं की माझा जुना कोणी ओळखीचाच आहे. मग माझ्याकडून माहिती काढायला लागला. इतके प्रश्न, इतके प्रश्न, नुसते बारीक बारीक प्रश्न. मी खरोच जाम वैतागलो होतो. पण त्याचे गाव काही जास्त लांब नव्हते, 8 ते 10 किलोमीटरच होते. पण ते संपतच नव्हते. त्या वस्तीपासून निघून आम्हाला आता बराच वेळ झाला होता. एव्हाने ते गाव यायला पाहिजे होते. त्याच्या तोंडाचा पट्टा एकसारखाच चालू होता, पण माझे पेशन्स आता संपत होते. बाबा, जरा शांत बसता का? मला जरा रस्ता चुकल्यासारखा वाटतोय. येथे कोणाला तरी विचारलं पाहिजे. <laughs> माझ्या गावाचा रस्ता हाय, इथं कोणी बी येत नसतं. पण पोरा, मी तुला तर आधीच सांगितलं होतं, माझं गाव येईपर्यंत मी बडबड करत राहणार. तू मान्य केलं होतंस. बाबा, तुमच्या वयाचा आदर ठेवून मी सांगतोय, एकतर शांत तर बसा, नाहीतर नाहीतर काय पोरा? म्हातारा गालातल्या गालात हसत म्हटला. नाहीतर तुम्हाला गाडीवरून उतरून टाकेल. मी मनाशी हिंमत गोळा करून ठाम सुरात बोललो. हे पोरा, एवढं सोडून काय बी बोल. ते बघ, खंडारात पडलेली गाडी दिसतंय का? हा तीच. त्यानं बी मला जबरदस्ती खाली उतरवलं. मी त्याला लाख समजलं, नाही ऐकलं आणि मला सोडून गेला ना पुढं आणि तडफडला बघ हितच. लई चांगला होता पोरगा, एकदम देखना हिरोच होता, पण गेला. सूर्य पण अस्तीला गेलेला. आकाशाच्या पटांगणात अर्ध्या भागावर त्याची किरणे होती आणि अर्ध्या भागावर आक्रमक होत चाललेला अंधार. त्याने बोट दाखवतच मी तिकडे पाहिले. खरेच एक बाईक होती तिथे. अवस्था अशी झालेली की जवळ गेल्याशिवाय कळाले नसते की कोणत्या कंपनीचे मॉडेल होते ते. रस्ता सुनसान होता. येणारे जाणारे वाहने दिसत नव्हते. दोन्ही बाजूला न संपणारे माळरान होते. मदत तरी कोणाला मागायची? गेला कुठं गेला? माझ्या कपाळावर आता घाम आला होता. कुठं जाणार? तिथं. त्याने वरच्या दिशेने बोट दाखवत म्हटला. मी काहीच बोललो नाही. गिअर टाकला आणि निघालो. मनात विचार केला, पुढे कोणी ना कोणीतरी दिसेलच. म्हाताऱ्याची पुन्हा बडबड सुरू झाली. मी शक्य तेवढे दुर्लक्ष केले. समोर नजर ठेवून गाडी चालवत होतो. अरेच्चा, हे काय? ही अपघात झालेली बाईक तर मगाशी पाहिली होती ना मी, पुन्हा कशी दिसली? गाडीचा वेग इतका होता की मला वाटले की मला भास झाला असेल.
काही किलोमीटर गेल्यावर पुन्हा दिसली. आता मात्र मी गाडी वळवून त्या जागी गेलो. हो, तीच बाईक होती जी मी पाहिली होती आणि जागासुद्धा तीच होती. काय रे पोरा, का थांबलंस? चल बिगी बिगी, आलं जवळ आता माझं गाव. मी एक नजर त्याच्यावर टाकली. आता स्पष्ट कळाले होते, त्याचे डोळे म्हणजे नुसत्याच खाचा होत्या, आत बुबुळच नव्हते. मी पुरताच फसलेलो याची मला जाणीव झालेली. वाघ म्हटलं तरी खाणारच आणि वाघ्या म्हटलं तरी खाणारच. या युक्तीनुसार मी त्याला म्हटलो, बाबा तुम्ही आता तर उतराच खाली, एक मिनिटसुद्धा बसू नका, चला उतरा खाली. माझा आवाज विलक्षण चढला होता. वय बाबा वय, गाडीचा मालक आहेस ना तू, तुझा ऐकावाच लागणार आहे. हे बघ उतरलो, पण आता लक्षात ठेव, जर तुझं काय बरं वाईट झालं ना तर मी जिम्मेदार नाही. तो पुन्हा गालातल्या गालात हसायला लागला. दे मी माझं पाहीन, वा बाजूला. तिथून वेगाने मी माझी गाडी काढली. आरशात पाहिलं, माझा पाठलाग तर करत नाही ना? पण मागे कोणीच नव्हते. जरा बरं वाटलं. घसा माझा कोरडा पडलेला, पण आता कोणते गाव येईपर्यंत मला थांबायचे नव्हते. थोडे अंतर गेल्यावर वेग जरा कमी केला. दूरवर मला एक आकृती चालताना दिसली. जवळ जाताच कळाले की आखूड फ्रॉक घातलेली एक तरुणी होती. मी वेग कमी केला. ती मला पाठमोरी होती. माझ्या बाईकची हेडलाईटचा प्रकाश तिच्या उघड्या पाठीवर पडत होता. मोकळे केस सोडलेले, केस मानेच्या एका बाजूने पुढे गेलेले. मला जरा विचित्रच वाटले. माझ्या येण्याची चाहूल तिला नक्कीच लागली असेल. मग तिने मागे वळून का नाही पाहिले? की ही सुद्धा त्या म्हाताऱ्यासारखी एक खेळी आहे? मी तिचा विचार सोडला. पुन्हा गाडीला वेग दिला आणि तिच्या बाजूने जाताना तिला पाहायचे मी मोठ्या कष्टाने टाळले. थोडा पुढे जातानाच माझ्या मनात विचार आला, दरवेळी आकर्षित करणारी सौंदर्य म्हणजे संकटच थोडी असते. सुंदर असणे हेही काही गुन्हा नाही आहे. मला जशी तिची भीती वाटली तशी तिला माझ्याबद्दल काहीतरी वाटले असेलच ना? आणि शिवाय अशा सुनसान रस्त्यावर तिला एकटे सोडणे बरे नाही. मी थांबलो आणि गाडी पुन्हा तिच्या दिशेने वळवली. तर हा मित्रांनो होता पहिला भाग. दुसरा भाग लवकरच. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला गोष्ट? आवडल्यास आपल्या SD storytellerला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल नोटिफिकेशन पण दाबायला विसरू नका. धन्यवाद.